मित्रांनो, जो गेट बनवलेला आहे तो खूप छान बनवलेला आहे. तर पाहायला पण थोडंसं मस्त वाटतं आणि मस्त मजा येईल सर्व.
नमस्कार, मी यूट्यूब कलाकार साक्षी डोंगरे. तर आपल्या कासामध्ये कासा फेस्टिवल चालू आहे आणि सात फेब्रुवारीला मला आमंत्रित केलं आहे, तर मी येणार आहे, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
तर आहे मित्रांनो, आपला येत्या सात तारखेला कासा फेस्टिवल खूप मोठा होत आहे. तर तुम्ही मित्रांनो सर्वांनी नक्कीच या. आणि तसंच आपले पालघर जिल्ह्यातले आदिवासी कलाकार या ठिकाणी Live सिंगिंग करणार आहे आणि तसंच Live डान्स करणार आहे सुद्धा. चांगली चांगली उडती गाणी असतात त्या गाण्यावरती. तर तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये कोण कोण येणार आहे ते पण व्हिडिओमध्ये दाखवत आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि या ठिकाणी पार्किंग वगैरे एकदम व्यवस्था चांगली केलेली आहे, ती पण सुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे सर्वांनी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तर उद्या नाही तर परवाला नक्की या सर्वांनी. चला भेटू, बाय.
नमस्कार, मी यूट्यूब कलाकार साक्षी डोंगरे. तर आपल्या कासामध्ये कासा फेस्टिवल चालू आहे आणि सात फेब्रुवारीला मला आमंत्रित केलं आहे, तर मी येणार आहे, तुम्ही नक्की या.
नमस्कार, मी पायल वरठे, यूट्यूब कलाकार. तर येत्या सात फेब्रुवारीपासून नऊ फेब्रुवारीपर्यंत आपल्या कासामध्ये कासा फेस्टिवल होणार आहे. तर येत्या सात फेब्रुवारीला मी येणार आहे, तुम्हीसुद्धा नक्की या.
नमस्कार, मी भूमी तांडेल, यूट्यूब कलाकार, येत आहे सात फेब्रुवारीला कासा येथे होत असणाऱ्या कासा फेस्टिवलला. तर तुम्ही सुद्धा नक्की या. धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी पागी. येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलला मी येत आहे, तर तुम्ही पण या बघायला. खूप मोठा कार्यक्रम आहे. जय जोहार, जय आदिवासी.
नमस्कार मित्रांनो, मी किरण वरठा, पालघरचा एक कलाकार. तर मित्रांनो, कासा या ठिकाणी कासा फेस्टिवल होत आहे. तर येत्या सात तारखेला मी येत आहे. माझ्याबरोबर भरपूर कलाकार पालघरमधले येणार आहेत. तर तुम्ही नक्की या बघायला. मी येतोय, तुम्ही पण या. तर ह्या दिवशी तुम्हाला संस्कृती, मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार आणि कला क्रीडा असे कार्यक्रम बघायला भेटतील तुम्हाला. हा कार्यक्रम सात तारीख, आठ तारीख आणि नऊ तारखेपर्यंत आहे. तर तुम्ही नक्की या बघा कार्यक्रम. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर. मी लुएस आडल. सात फेब्रुवारी रोजी कासा या ठिकाणी मी येत आहे कासा फेस्टिवल साजरा करायला. नाचून गाऊन असा साजरा करू. मी येत आहे, तुम्ही पण या. जय आदिवासी, जय जवाहर. धन्यवाद.
पहिले प्रथम सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. मी राजा अबू तुम्हा सर्वांना कळवण्यात आनंद होते की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डहाणू तालुक्यातील कासा गावामध्ये प्रथमच फेस्टिवल आयोजित करण्यात आलेले आहे. तर आयोजक आहेत कासा फेस्टिवल समिती. तर त्या ठिकाणी तुम्हाला सांस्कृतिक मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार आणि कलाक्रीडा. त्याचबरोबर आपल्या पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे कलाकार असतील, त्यांचे त्या ठिकाणी तुम्हाला परफॉर्मन्स बघायला मिळतील. तर मी येतोय, माझ्यासोबत अश्विनी जाधव सुद्धा येणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी जव्हारचा डॉक्टर यो कांबड्या कैनातील हा परफॉर्मन्स त्या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल. ह्या सर्व कलेचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही सात फेब्रुवारीला उपस्थित राहायचं आहे. जोहार, जय आदिवासी. यायला विसरू नका.
कासा फेस्टिवल दोन हजार पंचवीस संस्कृती, मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार व कला क्रीडा हे तुम्हाला तिथे बघायला भेटणार आहे. येत्या सात फेब्रुवारी आमची पूर्ण टीम येणार आहे, तर तुम्ही पण या. कासा फेस्टिवल समिती यांच्या वतीने. ठिकाण आहे पूज्य आचार्य भिसे विद्यालय, कासा. तर मित्रांनो, नक्की या. धन्यवाद.
तर सर्व दुकानं रेडी झालेले आहे या ठिकाणी आणि इकडे
हाय, नमस्कार मित्रांनो, मी गायिका शोभना भोईर. येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलमध्ये डान्स होणार आहे, सिंगिंगसुद्धा होणार आहे आणि मी पण येणार आहे त्या कार्यक्रमाची शोभा वाढवे म्हणून.
पूर्ण.
तर तुम्ही पण नक्की या येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलमध्ये.
तर मित्रांनो, आपल्या कलाकारांसाठी खूप मोठा स्टेज पण बनवलेला आहे.
जय आदिवासी, जय जोहार.
आ, काहीतरी चाल साठ बाय चाळीसचा असा काहीतरी स्टेज तो आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता पालना वगैरे झालेला आहे. तिकडे ते दिसत आहे बघा, ते पालना तयार झालेलं आहे. सगळे <laughs> म्हणजे यात्रासारखी झालेली आहे तिथे. तर बघा इकडे, आणि या कलाकारांसाठी इकडनं राहण्यासाठी बल बनवलेलं आहे थोडंसं कपडे बदल करण्यासाठी. आणि तुम्ही बघत जा, सगळं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. आणि तसंच जे आपल्या कास्यामधले या ठिकाणी कार्यक्रम करत आहे फेस्टिवल, विपुलदादा राऊत यांनी सुद्धा मला बोलवलं होतं. जयेंद्र सांगते थोडं वेळ इकडे एंट्री दे, लक्ष दे, तर मी आला होता म्हणूनच. आणि तसंच माझे थोडेसे लाडके सर मुकणे सर, ते सुद्धा नेहमीच त्यांना काही थोडं सरकारी आपल्याला करतच असतात ते पण. इकडे काम चालू आहे दुकानाचं आणि तिकडे त्यांची मीटिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही बसलेलं आहे तिकडे ते मीटिंग आहे. तो बोलत आहे, व्हिडिओ शूटिंग सांगते त्यावर चालूच आहे. हे जे तुम्हाला दिसतं पूर्ण ग्राउंड हे पार्किंग आहे आणि ही पार्किंगची व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि भरपूर मोठी पार्किंग पण आहे. तर तसं एक खूप मोठा चांगला आपला कार्यक्रम होत आहे, सगळी व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, हा आपला गेट बनवलेला आहे तो फेस्टिवलचा कासाचा पहिला गेट तयार झालेला आहे आणि तो पूर्ण बांबूने बनवलेला आहे. बांबूने म्हणजे बांबूच्या जे आपले कूड वगैरे बनवतात तसा बनवलेला आहे. मस्त एकदम चांगला वाटत आहे, आदिवासी कला वाटत आहे काहीतरी.
एकदम छान. आणि इकडे बोर्ड लागलेलाच आहे. आणि हा आपला ब्रिज पाठीमागचा दिसतो तो सूर्या नदी. तर चला, आणि इकडे पार्किंगची व्यवस्था आणि हा दिसत आहे.